महसूल पंधरवडा शासकीय कार्यक्रम विविध सामाजिक उपक्रम घेत प्रत्येक गावी साजरा होत आहे. त्यात पानंद रस्ते हा शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा आणि गरजेचा विषय शासन घेत आहे. गावातील नोंद असो वा नसो, त्या पानंद वाटा पायवाटा ह्या नोंद करा, खुल्या करा असा आदेश गावोगावी जी आरनुसार दिलाय. ग्रामसभा त्यात शेतकऱ्यांच्या गरजेचे रस्ते यांचे लेखी तोंडी मागणी करून, पाहणी करून, ड्रोन मॅपवरून नोंद करून, खुली करून, शेती दळणवळण सुलभ करून सर्वांना समृद्ध करण्याचा शासन यांचा उद्देश आहे. यामुळे गावात आपापल्याला रस्ते मिळणार असून म्हणून शेतकरी खुश आहेत. पण अर्ज कुठे करावा, कोणाला सांगावं, कुठे जावं याची अधिक समज नसल्यानं भडगाव गावचे बरेच शेतकरी आणि शिवसेना शाखा भडगावकडे मागणी करत आमचे रस्ते खुले करा असं सांगितलंय. म्हणून आम्ही दोन हजार तेरापासून अनेक वेळा तहसीलदार कागल, जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन दिलंय. शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख विजय देवणे यांनीही लोकाग्रहास्तव दिलेली पत्रे आहेत. त्यानुसार गावच्या पाणंदी निघाल्या पण नोंद झाल्या नाहीत, पण खूप गरजेच्या पाणंदी व्हाव्यात असं ग्रामस्थांचं मत आहे. तसे अनेक जणांनी तोंडी मागणी केली आहे. त्यानुसार भडगाव गावातील खालीलप्रमाणे देवणे पाणंद नकाशावरील व नकाशापासून पुढे नोंद करणे, गुरव पाणंद अर्धी पाणंद खुली करणे, कोडी पाणंद गायरांजवळ अतिक्रमणमधून खुली करणे, भारमलमाळ दहा फुटे रस्ता खडकगोंड पाणंदला जोडून नोंद करावा, आडवा व उभा बारवाडे माळ दोन्ही बाजूने अडवलेली खुली करून नोंद करणे, मागोरे फळाची पानंद नोंद करणे, मळा पानंद करणे, इम इनाम उभी किंवा आडवी पानंद करणे, मलमे भडगाव सीमा पानंद नोंद करावी, मलगे माळ पानंद खडकगोंड पानंदला जोडून नोंद करावी. इतर मागणीनुसार पानंदी रस्ते, पायवाटा, गाडीवाटा शासन आदेशानुसार ड्रोन मॅपच्या आधारे नोंद करून खुल्या कराव्यात. सर्वांना रस्ते पाहिजे आहेत, पण शेतकरी अडचणीत असतात. उघड वैर कशाला व भीतीपोटी अर्ज सही करत नाहीत किंवा अर्जावर नावं कमी असतील पण गरज सर्वांची आहेत. त्यानुसार लेखी तोंडी मागणी व आमच्याही मागणीनुसार शासन जी आरनुसार या प्रत्येक पाणंदीला भेट देऊन त्याचा सर्वे करून घेऊन महसूल पंधरवड्यानुसार हे पाणंद रस्ते नोंद खुले व्हावेत असं लेखी निवेदन शिवसेना विभाग प्रमुख माजी उपसरपंच दिग्विजय पाटील, शाखा प्रमुख हरिसुतार, शेतकरी आनंदा बारवाडे, भगवान मागोरे, कुंडलिक भारमल, संग्राम खतकर यांनी निवेदन ग्रामसेवक रणजित विभूते व तलाठी शहाजी ढेरे यांनी दिलंय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.